नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक तीस, आवरण पूजेचा विस्तृत विधी. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, प्रथम आवरणात शिव आणि शिवा यांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला क्रमशः गणेश व कार्तिकेय यांचे गंधादी पंचोपचारांनी पूजन करावे. मग या सर्वांच्या भोवती ईशानापासून सद्योजातापर्यंत पाच ब्रह्ममूर्तींचे शक्तींसहित क्रमशः पूजन करावे. त्याच आवरणात हृदयादी सहा अंगांचे तसेच आग्नेयपासून पूर्वेपर्यंत आठ दिशांमध्ये शिव आणि शिवा यांचे क्रमशः पूजन करावे. येथेच वामादी शक्तींसमवेत वामदेवादी आठ रुद्रांचे पूर्वादी दिशांमध्ये क्रमशः पूजन करावे. हे पूजन वैकल्पिक म्हणजे ऐच्छिक आहे. दुसऱ्या आवरणात पूर्वेकडील दलात अनंताचे आणि त्याच्या डावीकडे त्याच्या शक्तीचे पूजन करावे. दक्षिणेकडील दलात शक्तीसहित सूक्ष्मदेवाचे, पश्चिमेकडील दलात शक्तीसहित शिवोत्तमाचे, उत्तरेकडील दलात शक्तीसहित एकनेत्राचे, ईशान्येकडील दलात शक्तीसहित एक रुद्राचे, आग्नेयेकडील दलात शक्तीसहित त्रिमूर्तीचे, नैऋत्येकडील दलात शक्तीसहित श्रीकंठाचे आणि वायव्येकडील दलात शक्तीसहित शिखंडीशाचे पूजन करावे. तिसऱ्या आवरणात भव, शर्व, ईशान, रुद्र, पशुपती, उग्र, भीम आणि महादेव या अष्टमूर्तींचे त्याच्या शक्तींसहित पूर्वादी आठ दिशांमध्ये क्रमशः पूजन करावे. याच आवरणामध्ये महादेव, शिव, रुद्र, शंकर, नीलोलोहित, ईशान, विजय, भीम, देवदेव, भवोद्भव आणि कर्पर्दिश यांचे त्यांच्या शक्तीसहित पूजन करावे. यातील पहिल्या आठ मूर्तींचे आग्नेयकडील दलांपासून पूर्वेकडील दलापर्यंत आठ दिशांमध्ये क्रमशः पूजन करावे. देवदेवाचे पूर्वेकडील दलात तर भवोद्भव आणि कपालिश यांचे क्रमशः ईशान्य व आग्नेय दिशांना पूजन करावे. याच आवरणात पूर्वेला वृषभराजाचे, दक्षिणेला नंदीचे, उत्तरेला महाकालाचे, आग्नेयेला शास्ताचे, दक्षिणेला मातृकांचे, नैऋत्येला गणेशाचे, पश्चिमेला कार्तिकेयाचे, वायव्येला ज्येष्ठाचे, पुन्हा उत्तरेला गौरीचे, ईशान्येला चंडाचे, तसेच शास्ता आणि नंदीश्वर यांच्यामध्ये मुनींद्र वृषभाचे पूजन करावे. महाकालाच्या उत्तर भागात डावीकडे पिंगलाचे, शास्ता आणि मातृका यांच्यामध्ये वीरभद्राचे, स्कंद आणि गणेश यांच्यामध्ये सरस्वती देवीचे, ज्येष्ठा आणि कार्तिकेय यांच्यामध्ये शिवचरणांची पूजा करणाऱ्या श्रीदेवीचे, ज्येष्ठा आणि गणांबा यांच्यामध्ये महामोटीचे, तर गणांबा आणि चंड यांच्यामध्ये दुर्गादेवीचे पूजन करावे. याच आवरणात शिवजींच्या अनुचरांची रुद्रगण, प्रमथगण आणि भूतगण यांचीही पूजा करावी.
या सर्वांची विविध रूपे आहेत आणि ते सर्व अनुचर आपापल्या शक्तींसहित आहेत. त्यानंतर भगवती शिवा देवीच्या सख्यांचे ध्यान करून त्यांचे पूजन करावे. अशा प्रकारे तिसऱ्या आवरणातील देवतांचे विस्ताराने पूजन झाल्यावर त्याच्या बाह्य भागात चौथ्या आवरणाचे ध्यान करून पूजन करावे. चौथ्या आवरणात पूर्वेकडील दलात सूर्याचे, दक्षिणेकडील दलात चतुर्मुख ब्रह्माजींचे, पश्चिमेकडील दलात रुद्राचे आणि उत्तरेकडील दलात भगवान विष्णूंचे स्थान आहे. या चार देवांचीही पृथक पृथक आवरणे आहेत. चौथ्या आवरणात पूर्वेकडील दलात प्रथम सूर्याचे पूजन करावे. त्याच्या पहिल्या आवरणात सहा अंगांनी तसेच क्रमशः पूर्वादी आठ दिशांमध्ये दीप्ता, सूक्ष्मा, जया, भद्रा, विभूती, विमला, अमोघा आणि विद्युता या शक्तींची स्थापना करून पूजा करावी. दुसऱ्या आवरणात पूर्वेपासून उत्तरेपर्यंत क्रमशः आदित्य, भास्कर, भानू आणि रवी या चार मूर्तींची आणि नंतर त्यांच्या शक्तीची पूजा करावी. उपरोक्त पूर्वादी दिशांच्या क्रमाने अर्क, ब्रह्मा, रुद्र आणि विष्णू यांचीही पूजा करावी. पूर्वेला विस्तरा, दक्षिणेला सुतरा, पश्चिमेला बोधिनी, उत्तरेला आप्यायनी, ईशान्येला उषा, आग्नेयेला प्रभा, नैऋत्येला प्राज्ञा आणि वायव्येला संज्ञा यांची पूजा करावी. तिसऱ्या आवरणात क्रमशः पूर्वादी दिशांना सोम, मंगळ, बुद्धिमंतांमधील श्रेष्ठ बुध, विशालबुद्धी बृहस्पती, तेजोनिधी शुक्र, शनैश्वर तसेच धूम्रवर्ण असलेले व भयंकर दिसणारे राहू व केतू यांचे पूजन करावे. टीप: उपरोक्त दुसऱ्या आवरणात बारा आदित्य आणि तिसऱ्या आवरणात बारा राशींचेही पूजन केले तरी चालते. त्याच्या बाह्य भागात सर्व बाजूंनी सात सात गणांची पूजा करावी. ऋषींचे, देवांचे, गंधर्वांचे, नागांचे, अप्सरांचे, ग्रामणींचे, यक्षांचे, यातुधानांचे, सात छंदोमय अश्वांचे तसेच वालखिल्यांचे पूजन करावे. चौथ्या आवरणात पूर्वेकडे सूर्याचे व त्या त्याच्या तीन आवरणांचे पूजन झाल्यावर दक्षिणेकडील दलात चतुर्मुख ब्रह्माजींचे पूजन करावे. त्यांच्या पहिल्या आवरणात पूर्वेला हिरण्यगर्भाचे, दक्षिणेला विराटाचे, पश्चिमेला काळाचे व उत्तरेला पूजन पुरुषाचे पूजन करावे. हिरण्यगर्भाची अंगकांती कमळासारखी आहे, काळ काजळासारखा काळा आहे, तर पुरुष स्फटिकमण्यासारखा निर्मळ आहे. येथेच पूर्वादी क्रमाने त्रिगुण, राजस, तामस आणि सात्विक हेही विद्यमान आहेत. दुसऱ्या आवरणात पूर्वादी दिशांच्या दलांमध्ये क्रमशः सनतकुमार, सनत, सनंदन आणि सनातन यांचे पूजन करावे. तिसऱ्या आवरणात दक्ष, रुची, भृगु, मरीची, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, अत्री, कश्यप आणि वशिष्ठ या अकरा प्रजातींची पूजा करावी. यातील पहिल्या आठांचे पूर्वादी आठ दिशांना पूजन करावे. शेष तिघांचे क्रमशः पूर्व, दक्षिण आणि पश्चिम दिशेला पूजन करावे. त्यांच्या समेत त्यांच्या स्त्रियांचीही भार्यांचीही क्रमशः पूजा करावी.
या ऋषींची स्त्रियांची नावे अशी आहेत: प्रसूती, आकुती, ख्याती, संभूती, धृती, स्मृती, क्षमा, सन्नती, अनुसूया, देवमाता, अदिती आणि अरुंधती. या सर्व ऋषी स्त्रिया पतिव्रता, शिवपूजन परायण, कांतिमान आणि परमसुंदर आहेत. टीप: उपरोक्त पहिल्या आवरणात चार वेदांचे, दुसऱ्या आवरणात इतिहास व पुराणांचे, तर तिसऱ्या आवरणात धर्मशास्त्रासह सर्व वैदिक विद्यांचे पूजन केले तरी चालते. चार वेदांचे पूर्वादी क्रमाने चार दिशांना पूजन करावे. अन्य ग्रंथांना आपल्या आवडीनुसार चार किंवा आठ भागांमध्ये विभागून त्यांची पूजा करावी. चौथ्या आवरणात दक्षिणेला ब्रह्माजींचे व त्यांच्या तीन आवरणांचे पूजन झाल्यावर पश्चिमेकडील दलात रुद्रदेवांचे पूजन करावे. ईशानादी परब्रह्म आणि हृदयादी सहा अंगांना रुद्रदेवांचे प्रथम आवरण म्हटले गेले आहे. त्यांचे दुसरे आवरण विद्येश्वरमय आहे. टीप: पाशुपत दर्शनात विद्येश विद्येश्वरांची संख्या आठ सांगण्यात आलेली आहे. अनंत, सूक्ष्म, शिवोत्तम, एकनेत्र, एकरुद्र, त्रिमूर्ती, श्रीकंठ आणि शिखंडी अशी त्यांची नावे आहेत. त्यांना क्रमशः पूर्वादी दिशांना स्थापन करून त्यांची पूजा करावी. दुसऱ्या आवरणात त्यांचीच पूजा सांगण्यात आलेली आहे. तिसऱ्या आवरणात पूर्वेला शिवनामक महादेवांची पूजा करावी. त्रिगुणात्मक जगाचा आश्रय असल्यामुळे त्यांना त्रिगुण अशी संज्ञा आहे. दक्षिणेला राजस पुरुष नावाने प्रसिद्ध असलेल्या सृष्टीकर्ता ब्रह्माजींचे पूजन करावे. त्यांना भव म्हणतात. पश्चिमेला तामस पुरुष अग्नीची पूजा केली जाते. त्याला संहारकर्ता हर म्हणतात. उत्तरेला सात्विक पुरुष श्री विष्णूंचे पूजन केले जाते. त्यांना सुखदायक, विश्वपालक, मृड म्हणतात. चौथ्या आवरणात पश्चिमेला रुद्रदेवांचे आणि त्या तीन आवरणांचे पूजन झाल्यावर उत्तरेकडील दलात भगवान विष्णूंचे पूजन करावे. त्यांच्या पहिल्या आवरणात पूर्वेला वासुदेवाची, दक्षिणेला अनिरुद्धाची, पश्चिमेला प्रद्युम्नाची आणि उत्तरेला संकर्षणाची स्थापना करून पूजा करावी. दुसऱ्या आवरणात मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, राम, श्रीकृष्ण आणि हयग्रीव यांची पूजा करावी. तिसऱ्या आवरणात पूर्वेला चक्राची, दक्षिणेला करा कधीही पराभूत न होणाऱ्या नारायणास्त्राची, पश्चिमेला पांचजन्य शंखाची आणि उत्तरेला शांग धनुष्याची पूजा करावी. अशा प्रकारे तीन आवरणांनी युक्त असलेल्या विश्वनामक परमहरी महाविष्णूंची मूर्तीमध्ये कल्पना करून त्यांची पूजा करावी. शिवजींच्या मुख्य पूजेत चौथ्या आवरणाआधी पूर्वादी क्रमाने सूर्य, ब्रह्मदेव, रुद्रदेव आणि विष्णू या चार मूर्तींचे त्यांच्या आवरणासह पूजन करून क्रमशः त्यांच्या शक्तीचेही पूजन करावे. आग्नेयेला प्रभेचे, नैऋत्येला सरस्वतीचे, वायव्येला गणांबिकेचे आणि ईशान्येला लक्ष्मीचे पूजन करावे. तसेच भानू आदी मूर्तींचे आणि त्यांच्या शक्तींचे पूजन करून पूर्वादी क्रमाने इंद्र, अग्नी, यम, निवृत्ती, वरुण, वायू, कुबेर व ईशान या लोकेश्वरांची द्विकपालांची पूजा करावी. अशा प्रकारे चौथ्या आवरणातील सर्व देवतांची विधिपूर्वक पूजा करून त्यांच्या बाह्य भागात म्हणजेच पाचव्या आवरणात महेश्वरांच्या आयुधांची पूजा करावी. ईशान्येला तेजस्वी त्रिशूळ, पूर्वेला वज्र, आग्नेयेला परशु, दक्षिणेला बाण, नैऋत्येला खडग, पश्चिमेला पाश, वायव्येला अंकुश तर उत्तरेला पिनाकाची पूजा करावी. त्यानंतर पश्चिमाभिमुख रौद्र स्वरूप क्षेत्रपालाचे पूजन करावे. अशा प्रकारे पाच आवरणांची पूजा करून समस्त आवरण देवतांच्या बाह्य भागात किंवा पाचव्या आवरणात पूर्वेला मातृकांसहित मोहोक्षाचे पूजन करावे. त्याच्या भोवताली सर्व देवयोनींची पूजा करावी. या शिवाय आकाशात संचार करणारे ऋषी, सिद्ध, दैत्य, यक्ष, राक्षस, अनंतादी नागराज, त्या नागेंद्रांच्या कुळात उत्पन्न झालेले अन्य नाग, डाकिनी, भूते, प्रेते, वेताळ, भैरवांचे नायक, नाना योनींमध्ये उत्पन्न झालेले अन्य पाताळवासी जीव, नद्या, समुद्र, पर्वत, वने, सरोवरे, पशु, पक्षी, वृक्ष, कीटक आदी क्षुद्र योनीतील जीव, मानव, नाना प्रकारचे आकार असलेले मृग, क्षुद्र जंतू, ब्रह्मांडाच्या आतले लोक, कोटी कोटी ब्रह्मांडे, ब्रह्मांडाच्या बाहेरील असंख्य भुवने आणि त्यांचे अधीश्वर, दशदिशांमध्ये स्थित असलेले ब्रह्मांडाला आधारभूत रुद्र आणि गुणजनित, मायाजनित, शक्तिजनित तसेच त्यांच्याही पलीकडे जे काही शब्दवाच्य जड चेतनात्मक वस्तुमात्र आहे ते सर्व शिव आणि शिवा यांच्या पार्श्वभागी, बाजूला, जवळ, शेजारी स्थित आहेत हे जाणून त्यांचे साधे पूजन करावे. ते सर्व मंद हसून महादेव आणि महादेवींचे प्रेमपूर्वक दर्शन करत आहेत असे चिंतन करावे. अशा प्रकारे आवरण पूजा करून विक्षेप शांतीसाठी देवेश्वर शिवजींचे पुन्हा पूजन करावे. पंचाक्षर मंत्राचा जप करावा. त्यानंतर शिव आणि शिवा यांना उत्तम व्यंजनांनी युक्त असे अमृतासमान मधुर, शुद्ध आणि मनोहर महाचरूचा नैवेद्य अर्पण करावा. हा महाचरू मुख्यत्वे तीन मण आठ शेरांचा असणे उत्तम होय. तो चार शेरांचा असणे अधम मानला जातो. म्हणून आपल्या सांपत्तिक स्थितीनुसार शक्य होईल तेवढा महाचरू म्हणजेच भात तयार करून तो श्रद्धापूर्वक निवेदन करावा. त्यानंतर पाणी आणि तांबूल अर्पण करावे. आरती ओवाळून शेषपूजा पूर्ण करावी. या पूजेमध्ये उपयोगी पडणारी सर्व द्रव्ये, सामग्री, भोजन, वस्त्रे आदी उत्तम श्रेणीचेच असायला हवे. भक्तिमान पुरुषाने वैभव असताना अशा सत्कर्मासाठी धन खर्च करण्यात जराही कंजूषपणा करू नये.
जो ठग, लबाड आहे, कंजूस आहे आणि पूजेची उपेक्षा करणारा आहे त्याचे कोणतेही काम्य कर्मफल सफल होत नाही असे सत्पुरुषांचे म्हणणे आहे. म्हणून ज्याला फलप्राप्तीची इच्छा आहे त्याने शठता आणि उपेक्षा यांचा त्याग करून काम्य कर्मे सर्वांगांनी व्यवस्थित संपादन करावी. असो. पूजा समाप्त झाल्यावर महादेव आणि महादेवीला नमस्कार करावा. मन एकाग्र करून भक्तिभावाने स्तुतिपाठ करावा. पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा एक हजाराहून अधिक संख्येत जप करावा. त्यानंतर विद्या आणि गुरु यांची पूजा करावी. येथे उपस्थित असलेल्या सदस्यांचे श्रद्धेने पूजन करावे. आवरणांसहित देवेश्वर शिवजींचे विसर्जन करावे. यज्ञाच्या उपकरणांसह ते सर्व मंडल गुरुला, शिवचरणश्रित भक्तांना किंवा शिवजींसाठी म्हणून शिवक्षेत्रात समर्पित करावे अथवा समस्त आवरण देवतांचे यथोचित रीतीने पूजन करून सात प्रकारच्या होमद्रव्यांनी शिवाग्नीमध्ये इष्टदेवानिमित्त हवन करावे. हा योग त्रैलोक्यामध्ये योगेश्वर नावाने विख्यात आहे. यातून मोठा कोणताही योग नाही. याने साध्य होणार नाही अशी कोणतीही वस्तू या जगात नाही. हा कल्याणप्रद असे सर्व काही साधून देणारा श्रेष्ठ साधन स्वरूप आहे. मनुष्यांना इहपरलोकी अपेक्षित फल प्राप्त करून देणारा चिंतामणी आहे. तथापि क्षुद्र फलाच्या उद्देशाने याचा उपयोग करू नये, कारण श्रेष्ठांकडून लहान फलाची अपेक्षा करणारा पुरुष स्वतःही लहानच होतो. महादेवजींच्या उद्देशाने जे कर्म केले जाते हे लहान असो की मोठे सर्व सिद्धच होते. म्हणून त्यांच्याच उद्देशाने कर्म करावे. शत्रूवर किंवा मृत्यूवर विजय मिळवणे आदी फले दुसऱ्यांकडून सिद्ध होत नाहीत. अशा लौकिक किंवा पारलौकिक फलासाठी विद्वान पुरुषाने याचा प्रयोग करावा. मोठे पाप आणि मोठ्या रोगाचे भय वाटत असेल तर त्याचे निवारण होण्यासाठी याचा आश्रय घ्यावा. दुर्भिक्ष इत्यादींमध्ये शांती करण्याची आवश्यकता असेल तर त्याने शांती करावी. याविषयी फार काय बोलावे. हा योग शैवांच्या मोठ्या आपत्तीचे निवारण करणारे दिव्य शिवास्त्र आहे. आपल्यासाठी याहून मोठा रक्षक नाही असे समजून या योगाचे आचरण करणाऱ्या पुरुषाला श्रेष्ठ शुभ फल प्राप्त होते. जो नित्य पवित्र होऊन एकाग्र चित्ताने स्तोत्र पाठ करतो तो अभिष्ट प्रयोजनाचे, उद्देशाचे, कारणाचे, लाभाचे अष्टमांश फल प्राप्त करतो. जो अष्टमी, चतुर्दशी आणि पौर्णिमेला उपवास करून व अर्थाकडे लक्ष देऊन स्तोत्रपाठ करतो त्याला अर्धे अभिष्ट फल प्राप्त होते. जो अष्टमी, चतुर्दशी आणि पौर्णिमेला व्रतस्थ राहतो व अर्थाकडे लक्ष देऊन एक महिनाभर स्तोत्रपाठ करतो त्याला संपूर्ण अभिष्ट फल प्राप्त होते. अध्याय तिसावा समाप्त.